आमचा JCB आवडला का अशी बोलते अंशू. आवडला आवडला. हा नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार बुधवार सात फेब्रुवारी आणि सकाळी सकाळी बाप्पाच्या पूजेपासूनच आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तसंच आज प्रदोष पण आहे, तर इथं महादेवांच्या लिंगावरती भस्म अर्पण करून महादेवांचीही पूजा केली. देवघरातल्या देवांनाही आंघोळ घालून झालेली होती.
चालले मी फिरायला.
ते लाल बॅग राहिली ना, ती
कोणती लाल
कोणती
ती ती भरेली ती बी लाल.
कुठे चालली सांग ना,
वॉटर पार्क.
कोणासोबत?
आम्ही चाललोय मित्रमैत्रिणी सगळे.
निघ ना मग, वेळ होतोय ना. गाडी कुठे?
गाडी तिकडं.
ज्योती तर आली,
हा, मी काय म्हणत होते,
ये ना
चष्मा घेऊ का मी?
ये ना मग. चष्मा घ्यायचा असला तर आहे ना चष्मे.
थांब.
आवर बघितलं ना आमच्या पूजाचं, कधीच लवकर आवरत नाही. सकाळपासून आवरते, उठल्यापासून तयारी करते पूजा, पण तिची काही तयारी झालेली नाहीये. आणि आज तिने सुट्टी घेतलेली आहे खास शिर्डी वॉटर पार्कला जाण्यासाठी तयारी करते. बाकीच्या मैत्रिणी मित्र आलेले, मिस्टर पण सोबत आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ते आलेले सध्या पुण्यावरून, त्यांच्यासोबत चालली आहे. तुझा फोन वाजतोय बघ, त्यांचाच फोन आहे, ते तिला कॉल करताय. आणि आज प्रदोष आहे, मी व्हाईट घातलं, तिने ब्लॅक घातलं, पण आता काय
काढलं का मला फोन करा मग.
तिथे जाऊन तरी कपडे चेंजेस करावा लागणार आहे.
घरी पाहत होते मी, स्वेटर चांगलं दिसतंय का मला.
निघ निघ निघ, bye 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 bye, enjoy कर सर्व.
Bye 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 bye.
आम्ही गेलो होतो ना शिर्डी वॉटर पार्कला, तेव्हा पूजा नव्हती आमच्या सोबत, त्यामुळे ती आत्ता चालली आहे. आणि मी पण चालली आहे बाहेर. कुठे चालली, कशासाठी चालली, सर्व काही व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. प्रदूषणात पण चला, मी दूध वगैरे पूजाने पण घेतलं, मी पण चहा घेतला आहे. मी पण निघणार आहे आता थोड्या वेळाने. मावशीन त्या सर्वजण येत आहे, सागर अर्चना पण आहे, ऋतू पण आहे. आम्ही सर्वजण चाललोय नाशिकला. अजून इथंच आहे का? आवरा ना,
हे काय चाललंय, ही टाइमपास करते होती.
आवरा आवरा पटापटा. ते दोघं पुढे आहे का? काय रे मोबाईलमध्ये काय बघताय दोघंच्या दोघं? निघा ना शिर्डी वॉटर पार्कला.
चाललो ना, त्यांचं आवरत आहे ना.
हा ना,
यांचं आवर यांचं आवरलं का निघू.
मस्त आईस्क्रीम कोण तुम्हाला यायचं का? <laughs> झाला का चहा रेडी?
झाला.
गुळाचा चहा
झाला गरम किती तुझ्या.
नको, चहा पिऊन आली मी. मी तर थांबली आहे माझ्या घराच्या पासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर राज काय रामराज्य गुळाचा चहा शॉप भावाचं. तर थांबलोय आम्ही दोघी बहिणी, मोठी बहीण पण बसली आहे आणि बाकीचे येत आहे गाडीमध्ये, हळूहळू येत आहे. माझे काका आहे.
भारती मावशी पण आलेली आहे. आम्ही सर्वजण इथेच शॉपसमोर थांबलोय. बाकीच्या अजून दोन गाड्या येणार आहेत, तर फोर व्हीलरमध्ये बसलोय आता आम्ही. पल्लवी काही येत नाही, तिला शॉपवरती थांबायचं होतं. तर आता इथं सर्वजण दिसत आहे तुम्हाला. मावशीची मुलगी मागे बसलेली आहे, ऋतू पण आलेली आहे आणि गायत्री माझ्या शेजारी. आता आम्ही सर्वजण चाललोय नाशिकला. पुढे नक्कीच व्हिडिओ बघा.
अंशू कधी आली तू? पप्पांच्या गाडीत आली का अंशू? आजी तुम्ही आता आल्या? अरे वा, बसा चला. वडा साबुदाणा वडा खा. अरुणा तू अंशूला काय घ्यायचंय? काय घ्यायचं तुला? अगं ते पैसे ठेवायचे अंशू, त्यात ना पैसा ठेवतात पैसा. बरं बरं आपण घेऊ. आले का काका?
हो आले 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 आले.
आले आले.
ओके
ओके ओके, चला चला. अंशू पण आली. हाय कर सर्वांना अंशू, हाय कर ना अंशू. इकडे बघ कॅमेराकडे. तुला काय घ्यायचंय? तुझं तोंड बारीक झालं, ते घ्यायचंय? अगं ते पैसा ठेवतात, तू ठेवशील का पैसे? हा का? बरं बरं. पप्पा का एवढे मोठे पैसे आहे, त्यासाठी आयुष्यामध्ये घ्यायचंय.
सिन्नरवरून सर्वजण नाशिकला जाण्यासाठी लवकर घरातून निघालेले होते. नाश्ता वगैरे कोणीच केलेला नव्हता. आता सकाळची वेळ होती, दहा साडेदहा वाजलेले होते. आणि नाशिक रोडला आहे ना हे रानाचं शॉप आहे ना, साबुदाणा वडा इथं खूप फेमस आहे. तर सर्वजण इथे नाश्त्यासाठी आलेले होते.
मस्त मस्त थंडगार लस्सी आहे. तुला पण लस्सी का? तुला पण उपवास आहे का? उपवास आहे का? चला इकडं बसते. प्रदोष प्रदोष आज घ्यायचे का? खायला या साबुदाणा वडा. खाय खाय खाय. अहो मला जायचं होतं. अंशुला मिशी आली.
प्रदोष आहे, प्रदोषला नाही चालत.
छान आहे. जात नाही रे.
नाशिक रोडचं हे राणास थालीपीठ सेंटर आहे ना, खूप फेमस आहे. तर इथं येऊन सर्वांनी मस्त साबुदाणा वडे खाल्ले गरमागरम. तर साबुदाणा वड्याला आहे ना आम्ही थालीपीठच म्हणतो पहिल्यापासून, कारण ह्या शॉपचं नाव पण थालीपीठ सेंटरच आहे. तर चला आता अंशू पण छान मस्त साबुदाणा वडा खाते. तिथून मग सर्वजण नाश्ता करून ना पुढे निघाले, कारण पुढे शोरूमला जायचं होतं एका ठिकाणी. आणि रस्त्याने ना खूप सारी ट्रॉफिक होती, कारण काल एकादशी होती आणि त्र्यंबकची यात्रा पण होती, तर ती गर्दी.
आलोय आता आम्ही इथे शोरूम समोर उभे आहे. बाकीचे पण येत आहे मावशीन त्या. चला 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 आता.
आता तुम्हाला समजलं असेल आम्ही सर्वजण इथे का आलोय. तर आमची सर्व फॅमिली मेंबर, नातेवाईक जवळचे आहे ना, ते सर्व आलेले आहे. आणि इथे बाहेर मोठा JCB ठेवलेला आहे.
तुम्ही कधी आले? इतक्यात आले.
वैशू मावशी नाशिकलाच राहते, ती पण आलेली होती. आणि बाकीचे सर्व फॅमिली मेंबर्स पण आता इथे बसलेले आहे. ऋतू ना पूजेचं ताट तयार करते आणि गायत्री पण आलेली होती.
आला एक नंबर. तुझ्यासाठी बस उभे राहिले मी. म्हटलं माझा भाऊच दिसत नाही, सर्व दिसताय.
हे काय आलो मग मी आता येते बाई सगळे.
शिव ये बाळा, हळूहळू ये. हं, थांब इथं थांब हं.
आता तुम्हाला समजलंच असेल आम्ही सर्वजण इथे JCB खरेदी करण्यासाठी आलोय. आणि जी सी बीचा खरा मालक तर हा आहे पृथ्वी, भारती मावशीचा मुलगा. तर त्याच्यासोबत त्याचे काही फ्रेंड्स होते, भाऊ, मावशीचे, मामाचे मुलं. आम्ही सर्वजण इथं आलो. सर्वच फॅमिली तुम्हाला यामध्ये नाही दिसत आहे. अर्चनाला यायला नाही जमलं कारण शिवचे पेपर चालू आहे, त्यामुळे ती नाही आली. बाकीच्या माझ्या एक दोन मावश्या पण नाही आल्या, कारण त्यांना शाळा असते, म्हणजे अंगणवाडीला जातात त्या, तर त्या पण नाही आलेल्या. मामीला पण अंगणवाडीला जावं लागतं सकाळी, मामी पण नाही दिसत आहे. ज्यांना शक्य होतं ते सर्वजण आले. तर इथे बरीच गर्दी झालेली आहे. तर चला आता पुढचा कार्यक्रम सर्व काही छान असा मस्त होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आता शोरूमच्या ऑफिसमध्ये मावशीची संपूर्ण फॅमिली आलेली आहे. पृथ्वीने सर्वात आधी बहिणीला आणि दाजींना तिथे चेअरवरती बसवलं, त्यानंतर आईवडिलांना आणि नंतर शेवटी तो बसला. JCB खरेदी करण्याची जी काही प्रोसेस असते ना, कागदपत्रांवरती सह्या वगैरे कराव्या लागतात, तर ती सर्व प्रोसेस करताय.
मांडी घाल तिचा हात काढ नाकातून.
नाकातून हात काढ.
बस बस बस, चला सिन्नर पर्यंत गाडी बर का.
आता आता बस इथं चाल.
इथं बस, इथं बस, तिकडे नाही, हाताला नाही चालवायला चाललंय.
याच्यावर बसून जायचं. अंशू कुठे बसली तू?
पाण्याच आहे ते.
पृथ्वी आणि गायत्री यांची मुलगी आरोही म्हणतात ना, पहिली बेटी धनाची पेटी. मुलगी ही आपल्या घरातली लक्ष्मीच असते. जेव्हापासून आरूचा जन्म झाला तेव्हापासून भावाची म्हणजे पृथ्वीची चांगली बरकत झाली, घरातली भरभराटी वाढली. म्हणून या ठिकाणी तिच्या छोट्या छोट्या पावलांचे ठसे जी सी पीवर उमटवले जाणार आहे. सर्वात आधी मावशीने आणि काकाने जे सी बीची पूजा केली, कारण सर्वात आधी त्यांचा मान, त्यांच्यामुळेच हे सर्व काही बघायला भेटलं. आणि प्रत्येकाला जे सी बी आवडलाच असेल, पण याची काय प्राईस ही पण तुम्हाला ऐकायची असेल तर याची प्राईस पस्तीस लाख रुपये, भरपूर मोठी प्राईस आहे. आणि पृथ्वीने लहानपणापासून पाहिलेलं स्वप्न आज त्याने पूर्ण करून दाखवलं, तेही स्वतःच्या कष्टाने मेहनतीने. तर पृथ्वीचं खरंच खूप खूप कौतुक करण्यासारखं आहे, कारण एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी एवढी मोठी प्रगती करून दाखवली, तर त्याचं खरंच खूप मनापासून अभिनंदन. आणि यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आईवडिलांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे सर्वात आधी त्याने आपल्या आईवडिलांना हा मान दिला, कारण आजपर्यंत जे काही त्याने केलं ते सर्व आईवडिलांच्या आशीर्वादामुळेच झालं.
हाय, आता शिकताय माझ्याकडे बघितलंय.
हम्म तुझं लक्षच नव्हतं.
बिझी होती.
हम्म
आहे ना जोडी शेजारी त्यांची.
ओवाळताय आता जेसीबी.
अ जोडी.
भारती मावशीची मुलगी तेजू आणि तिचे मिस्टर आता दोघांनी पण जे सी बीची पूजा केली, ओवाळलं. त्यानंतर आईने, सर्वजण आता पूजा करून घेणार आहे.
फोडा फोडा पटापट नारळ फोडा.
फक्त पुढचं पा त्याला लागल बरं का, हाताला हाताला लागल माग.
या काय? ए, पावलं पावलं सागर दादाचं नारळ डायरेक्ट पावलं.
सर्वजण इथे नारळ फोडतायत JCB पुढे. तर तुम्हाला मिस्टर काही दिसत नाही, तर मावशी पण बोलली होती त्यांना घे, पण त्यांना आहे ना मळ्यात जायचं होतं, औषध फवारणी पण करायची होती, पिकांना खतं पण टाकायची होते, त्यामुळे ते काही आले नाही. आणि हा मावशीचा सासरकडचा सर्व परिवार तर फोटोसाठी इथे उभे आहे सर्वजण. व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला मी.
आमचा JCB आवडला का अशी बोलते अंशू. आवडला आवडला का?
JCB टक्कर दिली म्हणा.
हा घेऊन टाक ना. हा घेऊन टेम्पो टायर का टेम्पो काय म्हणते का अंशू? आता आम्ही घरी चाललोय है ना. वाघ नाही टायगर आला असं म्हणते का?
सागर भाऊ,
सागर चाल. टायगर आला वाघ आला असं सांगते. आता आम्ही चाललोय सर्वजण.
गायत्री येते का कुठं? या आमच्या गाडीत नाही. चला ना तुम्ही आता घरी, तिकडे घरी चल का, आपण घरी जाऊ.
अंशू तू मागे गेली आणि मी कुठं बसू? ए थांब, मी बसले नाही
माझा आशीर्वाद यायचं तर या ना इकडं.
इथं बसू.
थांबायचंय आपल्याला आता. होईल ना गार, थांब ना बेटा.
गाडी गरम आहे गरम. एसी लाव पप्पाला म्हण, एसी लावा है ना. तुला गरम झालं? लाईट कर पण अंशू, कर पण लाईट
चालले सिन्नरला, काय करणार घरी?
कर बंद.
थांबले असते दोन तीन दिवस. हिला तर म्हणते ये ना बुवा.
तू बस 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 अंशू इथंच.
हा हा
माझ्या काय यायचं का?
दीदी कोणत्या गाडीत गेली मग?
ए, चला लवकर.
अरे बापरे, आणि गायत्री म्हणा
अथर्व अथर्व ए, या लवकर सिन्नरला. ए, दरवाजा काढ, आणि साडीचा पदर मध्ये घे.
<laughs>
पिताची.
आता आम्ही सर्वजण ना सिन्नरला निघालोय. JCB पण येणार आहे मागून. यापुढचा व्हिडिओ पण लवकरच तुम्हाला येईल, तर तोही बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.